आज जर तुम्हाला पंचनामाच करायचं नाही तर तर काय झाल्यानंतर तुम्ही पंचनामा करणार आहे, ही खरं तर तुम्हाला विचारण्याची वेळ आहे. कारण तुम्ही बघितलं असेल मराठवाड्यामध्ये, तिकडं बीड भागामध्ये काय परिस्थिती, सीना नदीला असू द्या, मराठवाड्यामध्ये असू द्या, काय परिस्थिती निर्माण झाली. धोधो पाऊस पडला, ढगफुटी झाली, सगळं हुत्याचं नव्हतं झालं, सगळं वाहून गेलं. पण आज आपल्या भंडीशेगाव मंडलमध्ये इतकी अतिवृष्टी झाली, फळबागा सगळ्या गेल्या त्या, छोट छोट ऊस गेल्या ते, मका गेल्या त्या, तरी सुद्धा तुम्ही पंचनामा करण्यासाठी दानत का दाखवत नाही? नुसतं प्रत्येक जण येतोय म्हणतोय पंचनामा केल्यात, पंचनामा करायचा आदेश दिलेत, पण या ठिकाणी तुम्ही का पंचनामा करत नाही? हा आमचा शेतकऱ्यांचा सवाल आहे. आज फक्त आम्ही रस्त्यावरती बसलोय, पण शेतकऱ्याकडं नांगर म्हणून एक सिस्टीम असती, नांगर, ती नांगर लावायला सुद्धा मागं पुढे बघणार नाही, एवढं लक्षात ठेवा. माझी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे, आज रस्त्यावर बसून माझा शेतकरी राजा निषेध व्यक्त करतोय, पण उद्या जर तुम्ही पंचनामा नाहीत केलं तर ही काय वेळ शेतकरी तुमच्या सगळ्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही, हे सगळ्यांना निश्चितपणाने सांगणार आहे.